जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर
आवरणे को दस बजे. नमस्कार, आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक चौदा मार्च दोन हजार एकोणीसचे. पाहूयात राळेगाव आवक आहे चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पन्नास रुपये. भद्रावती आवक आहे पाचशे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे अकरा रुपये. पारविश्वी परशिवनी आवक आहे एकशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे. मनवत आवक आहे तीन हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंचवीस. देऊळगाव राजा आवक आहे दोन हजार पाचशे तेवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे पंचवीस. काटोल आवक आहे तीनशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे पन्नास रुपये. किल्ले धारूर आवक आहे आठशे चौपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. मारेगाव आवक आहे पाचशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे. पुलगाव आवक आहे तीन हजार दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सातशे दहा. अमरावती. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत.